मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ मराठा बांधवांकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न. मराठा बांधवांकडून मोहोळ येथील चंद्रमोळी चौकात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न. शर्ट काढून अजित पवार यांना निवेदन देण्यासाठी थांबले होते मराठा बांधव. निवेदन देण्यासाठी थांबलेल्या मराठा बांधवांना पोलिसांनी केला मज्जाव. अजित पवार यांचा ताफा जात असताना मराठा बांधवांनी केली घोषणाबाजी.
साहेबांनी आणि साखरे साहेबांनी जाणीवपूर्वक आम्हाला आमचा अपमान केलाय.
दिसतंय. जाणीवपूर्वक नाही केलेलं आहे.
त्यांनी भूमिका चुकीची आणि वेगळी घेतली, त्याबद्दल आम्ही थेट अजितदादा पवारांशी आता बोलणार आहे. आज आज नाही भेटलो म्हणजे काय आम्ही त्यांच्यापाशी पोहोचू शकत नाही अशातला भाग नाही, पण तालुक्यात येत असताना साहेब, यावलकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. यावलकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. त्याविषयी काय नाही. राऊत साहेबांनी साखरे साहेबांनी साखरे साहेबांनी मला कुठे गेले साखरे साहेब? मला धरून मला मारहाण केली आहे, माझं घड्याळ तुटलंय, असू दे त्याचा विषय नाही. अक्षरशः त्यांनी मारले.
नाही नाही झाले, दमधमकी केले, धरून धरून असं केलं मला.
साखरे साहेबांनी जाणीवपूर्वक ही केलंय आणि राऊत साहेबांनी पण जाणीवपूर्वक केलंय.
अहो, वकील साहेब, पर्सनल घेऊ नका. पर्सनल नसतं ते विषय, असं नसतं निवेदन द्यायचं.
साहेब, आम्ही इथंच थांबवा म्हणतो तो, अजून सुद्धा बघा ते हसतायत गालात. यांची भूमिका आमच्या विरोधातलीच आहे.
नाही, मी ह्या मराठा आंदोलकाला दमदाटी करून कसं थांबवू शकलो? या
पुलिस फोर्स तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पुलिस फोर्स तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सरकार पुलिस को आगे करती है.
हमसे डरती है.
आता तुम्हाला कुठे भेटायचं ते मला सांगा.
आम्हाला इथंच भेटायचं होतं, आता आम्हाला भेटायचं नाही.
रोडवरच भेटायचं आहे आम्हाला.
हा.
आता जे जे परिणाम राऊत साहेब तालुक्यातले नेते ज्यांनी अडवायला सांगितलं, जाणीवपूर्वक थांबू दिलं नाही, ह्यांनीच हे केलंय.
येणाऱ्या विधानसभेत किंवा परत बघ. हा, त्यांना अडवायला लावलं, त्यांना राजकीय लीडरना अडवायला लावलं.
त्यांनी तुम्हाला सुद्धा तुम्हाला सुद्धा राजकीय भूमिका घेण्यासाठी भाग पाडलंय.
हा.
काय म्हणते, आपण इथं कशासाठी उभं होतो?
हे बघा वकील साहेब, वकील साहेब ऐका ताई, ऐका. हे बघा, दादा जे आहे ना, आधी मोहोळ एअरपोर्टला येणार होते, बरोबर आहे? मोहोळ एअरपोर्टवरनं ते अचानक सोलापूरला गेले. आता सोलापूरला गेल्यानंतर ऐका ना, मोहोळचं हेलिपॅड ते कुठे होते बाबा बोलताना?
असं का?
मोहोळचं हेलिपॅडला तिथून ते एअरपोर्टला गेले सोलापूरच्या. ही जी कम्युनिकेशन झाली विदिन पंधरा मिनिटामध्ये झालेली आहे.
मारा.
लाईव्ह लाईव्ह दाखवा.